संसदेत एकूण एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालं. त्यात महाराष्ट्राच्या पाच खासदारांचा समावेश आहे. काँग्रेसच्या दोन आणि राष्ट्रवादीच्या तीन खासदारांचं निलंबन झालं. खासदार kumar ketkar, रजनी पाटील, supriya sule, वंदना चव्हाण आणि amol kolhe. राज्यसभेवर असलेले काँग्रेस खासदार kumar ketkar आणि रजनी पाटील यांचं निलंबन झालं. प्रिव्हिलेज कमिटीने केतकर यांचं नाव निलंबनासाठी सुचवलं होतं, पण त्यांच्या निलंबनावर विचार होऊ शकतो. राष्ट्रवादीच्या supriya sule, amol kolhe या लोकसभेच्या खासदारांवरही निलंबनाची कारवाई झाली. यावर supriya sule यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
या देश या देशामध्ये आज लोकशाहीच राहिलेली नाही, आणीबाणी झालेली आहे. ज्या पद्धतीने दीडशे खासदारांना काढण्यात आलंय त्याचा मी जाहीर निषेध करते आणि याची सविस्तर चर्चा आज इंडियाच्या मीटिंगमध्ये होईल. हा आमच्या विरोधात अन्याय आणि काय मागत होतो, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, बेरोजगारीवर चर्चा व्हावी आणि पार्लमेंटमध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यावर चर्चा, एवढंच तर आम्ही मागत होतो. आता हेही मागितलं तर आमच्यावर अन्याय होणार असा. आम्ही खूप मेहनत करून महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आम्ही निवडून आलेलो आहोत. त्यांचे मूलभूत प्रश्न इथे मांडतोय आणि ज्यांनी चूक केली तो पार्लमेंटमध्ये आहे आणि जो मायबाप जनतेचे प्रश्न विचारतो त्याला बाहेर काढण्यात आलंय. ही आणीबाणी आहे आणि या संविधानाचा अपमान आहे.
खासदार amol kolhe यांनीही निलंबनाच्या कारवाईवर प्रतिक्रिया दिली आहे.
की आत्तापर्यंत आणीबाणीविषयी ऐकलं होतं, आज अघोषित आणीबाणी प्रत्यक्ष अनुभवली. या सरकारचा निषेध करतो मी, कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं इतकं मोठं संकट हे या निर्यात बंदीमुळे त्यांच्यावर आलेलं असताना यावर कोणतीही चर्चा न करता सरकारनं उलट निलंबनाची कारवाई केली. याबद्दल सरकारचा हा खरोखर करावा तितका निषेध थोडा आहे. या सरकारला केवळ मन की बात करायची, यांना जन की बात ऐकायची नाही, हे दुर्दैव आहे.
राष्ट्रवादीच्या खासदार ज्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली त्या आहेत खासदार वंदना चव्हाण. वंदना चव्हाण ह्या राज्यसभेवर निवडून आल्यात. Bureau report, Saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.